स्कूल बसने दुचाकीला धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास घुग्घुस येथील एस सी सी माउंट शाळेकडे जाणाऱ्या मार्गावर घडली. मनोज राजूरकर असे मृताचे नाव आहे. स्वप्नील ठाकरे, वैभव उकिनकर अशी जखमींची नावे आहेत. एम एच चौतीस वाय झेड नऊ एक शून्य शून्य क्रमांकाची स्कूल बस घुग्घुसकडे येत होती. दरम्यान बसने समोरून दुचाकीला जबर धडक दिली. समोरची बस व दुचाकी एकमेकांना दिसले नसल्याने हा अपघात घडला. यात मनोज राजूरकरचा जागीच मृत्यू झाला तर स्वप्नील ठाकरे, वैभव उकिनकर हे जखमी झाले आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पुढील तपास घुग्घुस पोलीस करीत आहे.
काल एकोणीस मार्चला उसगाव फाट्यावर एक ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये एका युवकाची मृत्यू झाली. युवकाचं नाव आहे मनोज राजूरकर, वय जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस वय आहे त्याचं. आणखी एकदा तुम्हाला कंपनी कंपनीमुळे नुकसान, गावाचं नुकसान पाहायला मिळत आहे. तिथं कंपनीनं जबरदस्ती अतिक्रमण करून ठेवलेलं आहे, कोल डेपो बनवला आहे. मागेच काही दिवसाआधी उसगावच्या पूर्णवासियांनी तिथं नाही का आंदोलन करून ते कोल डेपोमध्ये दिवा भिंत पाडायला लावली आणि त्या भिंत पाडल्यानंतर आता जे रूट बनला त्या रूटमध्ये झिरो क्लिअरन्स आहे आणि त्याच्यामुळे काल ॲक्सिडेंट झाला आणि तिथे एका युवकाची मृत्यू झाली. इथं बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये आता आणून आहे घुग्घुस पोलीस स्टेशनजवळ. तर या कंपन्याच्या मनमाने आणखी केव्हापर्यंत चालणार? आणखी एक प्रश्न आहे, ही जे बस होती ते स्कूल बस होती आणि ते बिरजूभाऊ पाझारे यांचे बस मालकाचे नाव आहे, मालकाचे नाव आहे. आणि आता हे जे नुकसान झालं याची भरपाई कोण देणार? आता या ज्या मुलांची मृत्यू झाली आहे त्याचे आणि जे दोन मुलं जखमी आहे आणि महिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे यांची पूर्ण भरपाई या कंपनीने करून द्यायला पाहिजे. आणि लवकरात लवकर ते कोल डेपो हटवून तिथं जे पुराणी पुराण्या पद्धतीनं तिथं जे अमराई होती आणि रस्ता होता त्या प्रकारे त्यांनी करून तिथं क्लिअरन्स करून द्यायला पाहिजे. अन्यथा घुसगाववासी आणखी एकदा आपण त्या कंपनीमध्ये विरोध करून त्यांना धडा शिकवू.